मिरज पूर्व भागातील आमच्या सर्व लाडक्या बहिणींना गौरी गणपतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सौ सारिका महेश कुमार शिंदे, लोकनियुक्त सरपंच, ग्रामपंचायत बेळंकी. मिरज पूर्व भागात गौराईचा मोठ्या उत्साहाने जागर. काही ठिकाणी झिम्मा फुगडीचा खेळ खेळत महिलांनी केला आनंद उत्सव. पाहूया आमचे STN Marathi Miraj तालुका प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला विशेष वृत्तांत. मिरज पूर्व ग्रामीण भागात गौरी गणपतीचा जागर मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. गौरीच्या आगमनाच्या दुसऱ्या दिवशी गौराईला गोडधोड नैवेद्य दाखवून सायंकाळी गौराईचा जागर करण्याची परंपरा ग्रामीण भागात आजही पाहायला मिळते. संतोषवाडी, बेळंकी व पायापाचीवाडी या ठिकाणी काही महिलांनी मोठ्या भक्तिभावाने गौराईची सजावट केली होती, तर काही ठिकाणी तर अक्षरशः जंगलात वनराईच्या ठिकाणी गौराईचे आगमन झाले आहे असा भास दाखवण्यात आला होता. पायापाचीवाडी येथील सानिका भोसले व तृप्ती गुरव यांच्या घरी अप्रतिम गौरीची सजावट पाहायला मिळाली. अंगणात गौराई तुळशीला पाणी घालत आहे व त्याच ठिकाणी ग्रामीण भागातील झोपडी, शेतकरी, बैलगाडी असा प्रपंच दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. हे सर्व सजावट पाहून परिसरातील महिलांनी त्यांचे कौतुक केले. यावेळी अनेक गाण्यांवरती झिम्मा फुगडी, काटवटकणा, किस बाय किस असे अनेक प्रकारचे खेळ खेळून महिलांनी आनंद उत्सव साजरा केला आणि शेवटी उखाणे घेऊन कार्यक्रमाची सांगता केली. पाहूया या ठिकाणी घेतलेले उखाणे.
नाव घ्यायला सुरुवात करते गणपतीला स्मरून. आता माझ्या परिवाराची ओळख देते मी करून. वडाच्या झाडाखाली स्वामींची सावली, अहोंना जन्म देणारी पायापाच्या वाडीतील भोसले घराण्यातील माझीच दुसरी माऊली, ज्यांच्यामुळे परिवारात चेहरे आहेत हसरे, असे स्वभावाने एक नंबर माझे सासरे. संसाराच्या वाटेवरती नणंदबाईंनी दिलाय गोड मैत्रीचा हात, म्हणे नको टेन्शन घेऊ मीही देईन साथ. लक्ष्मीच्या रूपाने उमटतील माझ्या पावलांचे ठसे, मी माझी ओळख करून देते मी सौ सानिका अमित भोसले असे. वडिलांची माया आईची खुशी, अमितरावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.